नागपूर शहरामध्ये राहणारा एक भोंदू बाबा होता आणि त्या भोंदू बाबानं एका महिलेला आणि एका पुरुषाला सांगितलं होतं की जर अशा अशा पद्धतीची विधी केले तर पैशाचा पाऊस पडू शकतो. आता ते दोघंजणंसुद्धा त्या बाबाला हो हो म्हणत होते, कारण की तो बाबा त्यांना काही प्रमाणात चमत्कार दाखवत होता. म्हणून त्या महिलेनं आणि एका पुरुषानं त्या भोंदू बाबावर विश्वास देखील ठेवलेला होता. त्या भोंदू बाबानं सांगितलं, पैशाचा पाऊस पाडायचा असेल तर आपल्याला अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुली लागतील आणि त्या मुलींच्या अंगावर कुठल्याही प्रकारचे कपडे नसतील. तसा विधी जर आपण मध्यरात्री केला तर त्या ठिकाणी पैशाचा पाऊस पडेल आणि पैशाचा पाऊस पडला की तुम्ही आम्ही सगळेच मालामाल हो. आता मालामाल होऊ म्हणल्यानंतर एक महिला तयार झाली, तिच्याबरोबर एक पुरुषसुद्धा तयार झाला आणि त्या दोघा जणांना अल्पवयीन मुली म्हणजे अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुली आणण्यासाठी सांगण्यात आलं. आता त्या महिलेनं आणि पुरुषानं आणखी दोन साथीदारांच्या मदतीनं तीन मुलींचा शोध घेतला आणि तीन मुलींचा शोध घेतल्यानंतर त्यांना त्या विधीसाठी आणण्यात आलं. मध्यरात्री त्या ठिकाणी विधी चालू झाली. तीनही मुलींच्या अंगावरचे कपडे त्या ठिकाणी काढण्यात आले आणि कपडे काढल्यानंतर तो जो भोंदूबाबा आहे त्या भोंदूबाबांनी तीनही मुलींसोबत नको ते कृत्य केलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नागपूरमधील मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरात राहणारा अब्दुल कुरेशी नावाचा एक भोंदू बाबा आहे आणि या भोंदू बाबांनी असा दावा केला होता की जर अल्पवयीन मुलींचे कपडे काढून त्या ठिकाणी एक विधी केली म्हणजे पूजा केली तर त्या पूजा केल्यानंतर पैशाचा पाऊस पडेल आणि पैशाचा पाऊस पडल्यानंतर सगळेच मालामाल होतील, असं या भोंदूबाबांनी दोघा जणांना सांगितलं होतं. त्याच्यामध्ये एका व्यक्तीचं नाव होतं आशू आणि दुसरा जो व्यक्ती आहे ती आहे महिला, तिचं नाव होतं गायत्री. असं दोघा जणांना सांगितल्यानंतर त्या दोघा जणांनी पैशाच्या हवाशेपोटी तीन मुलींची तयारी करायचं सांगितलं आणि ती जबाबदारी आणखी दोघा जणांना दिली, म्हणजे त्यांच्या दोन साथीदारांना दिली. अशा पाच जणांनी मिळून सगळं काही कृत्य करायचं ठरवलं आणि अखेर यांनी ठरल्याप्रमाणे त्या ठिकाणी काय केलं, तीन मुलींचा शोधसुद्धा घेतला. मग तीन मुली आपल्याला कुठं भेटतील, काय भेटतील म्हणून त्यांनी अत्यंत गरीब घरातील तीन मुली बघितल्या ज्या अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या होत्या.
त्या तीन मुलींना त्यांनी तयार केलं, सांगितलं काही नाही, छोटं काम आहे, एका ठिकाणी एक विधी आहे, छोटीशी पूजा करायची आहे आणि त्या ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला आम्ही काही पैसेसुद्धा देऊ. मग पैशाची लालूच त्या मुलींना दिली आणि त्या ठिकाणी तारीख आली वीस एप्रिल दोन हजार पंचवीसची. वीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री त्या तीन मुलींना त्या ठिकाणी आणण्यात आलं आणि त्या ठिकाणी आणण्यात आल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी गुंगीचं औषध दिलं. गुंगीचं औषध दिल्यानंतर त्या तीन मुली त्या ठिकाणी बेशुद्ध झाल्या आणि बेशुद्ध झाल्यानंतर त्यांच्या अंगावरचे संपूर्ण कपडे काढले आणि त्या भोंदू बाबानं त्या तीनही मुलींसोबत नको ते कृत्य केलं, त्यांच्यावर अत्याचार केला. आता अत्याचार केल्यानंतर त्या मुलींसोबत जे घडलंय ते त्यांच्या लक्षात आलेलं होतं आणि लक्षात आल्यानंतर त्यांनी जवळच्या एका व्यक्तीला घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. प्रकार सांगितल्यानंतर हे प्रकरण तात्काळ जवळच्या मलकापूर पोलीस ठाण्यामध्ये गेलं. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर आरोपींचा शोध सुरू केला. जेव्हा पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला तेव्हा या तिघांची नावं यामध्ये मिळाली आणि पोलिसांनी या तिघा जणांसह अन्य दोघांसह म्हणजे पाच जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून पाचही जणांना अटक केलेली आहे आणि त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाईसुद्धा सुरू आहे. त्या भोंदू बाबानं या अगोदरसुद्धा अशाच पद्धतीनं कृत्य केलेलं आहे का? हे सगळं जे करत होते त्याचं व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे का? त्याचे काही फोटो काढलेले आहेत का? हे सगळ्या प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. पण मात्र कशा पद्धतीनं लोक अंधश्रद्धेला बळी पडत आहेत, पैशाचा पाऊस पडेल म्हणून काय काय करत आहेत, हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. त्यामुळं तुम्हाला जे काही वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.